नमस्कार, आपण पाहत आहात S P India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम आमच्या संस्थेच्या वतीने मी स्मृती नागेश इंगळे, आमच्या संस्थेच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या वतीने सर्व हिंदू मुस्लिम समाज बांधवांना या रमजान ईद सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. आज इथे आपण सर्वजण इफ्तार पार्टीच्या निमित्ताने जमलेलो आहोत, त्याच्यासाठी सर्व आलेल्या बंधू भगिनींचे खूप स्वागत आहे आणि आभारी आहे. हा सण फक्त एखाद्या समाजापुरता न ठेवता सर्व समाजाने सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा सण उत्साहाने पार पाडला पाहिजे. जे आपल्याला संविधानाने सांगितलं आहे, विविधतेने नटलेला हा भारत, सर्व समाज एकत्र राहणे, ती परंपरा ह्या सणापासून आणि सर्व सणांबरोबर आपण एकत्र ठेवली पाहिजे. तरी मला हेच सांगायचं आहे की सर्वांनी एकत्र राहणे खूप महत्त्वाचे आहे, कुणाचाही द्वेष वगैरे न करता. तर हा सण पवित्र आहे, त्याच्यासाठी सर्वजण इथे जमलो, त्याच्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मेरा नाम कुद्दूस कामले है. आज का जो प्रोग्राम जो रखा गया है, ये जो है इफ्तार पार्टी बोलकर हमारे जो है नागा भाई जो है प्रोग्राम रखे. ये जो है हर साल जो है हमारा नागा भाई जो है कोई भी धर्म का, का, का कार्यक्रम रहते, प्रोग्राम रहते, हमेशा बढ़ चढ़ कर जो है वो प्रोग्राम में हिस्सा लेते हैं और हर धर्म के लोगों को लेकर जो है हमारे नागा भाई चलते हैं. हम जब भी इनका हम कार्य देखते हैं, काम देखते हैं, तो हमको बड़ी खुशी होती है. हाँ, और आज के ज़माने के अंदर जो हमारे देश के अंदर जो है हिंदू मुस्लिम के नाम पर जो लड़ाया जा रहा है, तो ऐसे प्रोग्राम मिलेंगे जो है हर धर्म को लेकर जब ऐसे प्रोग्राम होंगे तो हमारे देश की एकता और जो है अखंडता कायम रहेंगी और हमारे देश का संविधान भी जिंदा रहेगा. और जब हमारे देश का संविधान जिंदा रहेगा तो हमारे देश की हिफाजत भी होंगी और हमारे देश के वासियों की भी हिफाजत होंगी. इसके लिए जो है मैं तहे दिल से हमारे नागा भाई का जो शुक्रिया अदा करता हूँ कि जो है हर धर्म के लोगों को लेकर चलते हैं और हर धर्म के लोगों के कार्यक्रम को जो अंजाम देते हैं. तो मैं इसके लिए जो है इनका जो तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और इनके कार्य को और आगे बढ़ाने के लिए जो है मैं इनकी इनके लिए दुआ भी करता हूँ कि ये अपनी ज़िंदगी के अंदर ऐसे कार्य का कार्य काज को जो आगे बढ़ाकर हर धर्म के लोगों को लेकर जो है अपने कामकाज को आगे बढ़ाए. अब बस मैं।
छत्रपती राजश्री शाहू महाराज संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठान यांच्या वतीने आज रोजा इफ्तार कार्यक्रम आज हुडको नंबर तीन येथे भरवण्यात आला व दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही सर्व माझ्या आमच्या भागातील हिंदू मुस्लिम जे एकात्मता घडवण्याचं जे कार्य आमच्या संस्थेमार्फत होतं, खरोखरच की या कार्यक्रमाला सर्व धर्मातले, हिंदू धर्मातले जितके बी घटक आहेत ते सर्व घटक आणि आमचे मुस्लिम बांधव ह्या सगळ्यांना एकत्रित करून जे इतर समाजाला जो संदेश द्यायचा जे शाहू महाराजच्या संस्थेमार्फत आम्ही करतो व माझ्या संस्थेतील सर्व पदाधिकारी, माझे कार्यकर्ते व मी संस्थापक या माध्यमातून आम्हाला एक माझ्या वडिलांच्या ह्याच्यातून मला प्रेरणा मिळालेली आहे की सर्व समाजामध्ये एक असं एक एकात्मता असली पाहिजे की सर्व स सर्व धर्मसमभाव हा नारा लास्टपर्यंत माझ्या वडिलांनी मला दिलेला आहे. त्या उपदे त्या संदेशावरच मी माझ्या संस्थेच्या मार्फत मी यशस्वी वाटचाल करीत आहे. असंच माझा पुढील वाटचाल माझ्या सर्व सणामार्फत व या जी पवित्र सण आहे जो आज लहान लेकरापासून जे मोठ्या व्यक्तीपर्यंत जो हा कडक एवढा जो पूर्ण भारत देशाच्या अखंड भारत देशामध्ये जो मुस्लिम समाज जो कडोकड हा उपास पकडतो हा कुणालाही जमणार नाही. का असं कुणाला काय जातीबद्दल काय मला बोलायचं नाही, पण खरोखरच या मुस्लिम समाजामध्ये इतकं तंतोतंत इतकं प्रतिष्ठा एवढं म्हणजे कडक उपास आहे की खरोखरच की हे ह्याला एक सलामी दिली म्हणून एक माझा हिंदू हिंदूकडे एक सलामी द्यावं लागेल हे मी तुम्हाला आज बोलतो. व येत्या एक तारखेला ज्या पवित्र सणाचं रमजान जे ईद आहे त्याला मी माझ्या छत्रपती शाहू महाराजतर्फे व माझ्या प्रकाशदादा प्रतिष्ठानतर्फे व माझ्या एन भाई मित्र परिवारातर्फे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना रमजानच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय संस्था आणि प्रकाशदादा प्रतिष्ठान यांच्या वतीने स्वागत. मी खरटमल साहेबांना विनंती करतो, त्यांनी सत्कार स्वीकारायचा आमच्या संस्थेचा. रोहन काळे यांनी विनंती करायचं. रोहन
करतो मी नंतर.
शेख यांचा सत्कार.
हॅलो. उभा.
यानंतर वसीम भाई मान्य.
आज या ठिकाणी आपण खरं बघायला गेलं तर अं, भाऊंचं काम खूप चांगल्या पद्धतीचं असतं. अनेक दरवर्षी त्यांनी जे काम करायला बघतात की इफ्तार पार्टीला गेले मी अनेक दोन तीन वर्षापासून यायला बघते या ठिकाणी. ह्या भागामध्ये जे माझे मुस्लिम बांधव आहेत, खरं तर आपण सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जर चालायला बघतो की आपण एकीकडे जे बघतो की महाराष्ट्रामध्ये जे राजकारण जे चालले ते घाणेरडे चालल्यासारखं आहे की हिंदू मुस्लिममध्ये जातीभेद व्हायला चालले, हे कुठं तर थांबलं पाहिजे. आपण दाखवून देऊया की आपण सर्व एक असल्यासारखं, आपलं मत एक असल्यासारखं, आपण कापलं मग तरी माणसाचं रक्त एक असल्यासारखे आपण एकता दाखवून देऊया. आणि जे ईदच्या पण सगळ्यांना शुभेच्छा देते.
या रमजान पवित्र सणाच्या निमित्ताने जे इफ्तार पार्टीचं आयोजन केले त्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज संचलित प्रकाशदादा प्रतिष्ठानच्या सर्व प्रमुख या ठिकाणी असणारे आमचे स्मिताताई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख नेते आमचे.
मार्गदर्शन.
च्या वतीने.
त्याला अमोली म्हटलं जातं आणि असं अमोल बघताय की मला आता आजच सांगितलं की आजपासून मी आता थोडंफार काम सुरू केलं आहे. थोडंसं प्रकाश दादाचं तुम्ही नाव घेऊन निघालाय, तो खरोखर देवासारखा माणूस होता. माझ्या अंगाला काटे येतात. मी त्याच्यावर फार काम केलं. मागे लहान होतो तेव्हा मी फार काम करत होतो आणि आता आपण.